स्वर्गीय जगन्नाथ किसन खामकर सर यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वसंत लॉन्स येथे भाषाप्रभू हरिभक्त परायण जगन्नाथ महाराज पाटील यांचा कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच स्वर्गीय खामकर सर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ माजी प्राचार्य मुकुंद डांगे सर यांना शिक्षण सेवाव्रती व माजी विद्यार्थी पुंजाहरी दिघे सर यांना आदर्श विद्यार्थी पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच माझे जीवन गाणे या खामकर सरांच्या आत्मचरित्राचे प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी माजी महसूल मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात, उद्योगपती राजेशजी मालपाणी, माजी आमदार संग्राम जगताप, आमदार सत्यजित तांबे, माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे आणि इतर अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी सर्व मान्यवरांचे शतानंद खामकर आणि डॉक्टर निजानंद खामकर यांनी आभार मानले. पाहूया सविस्तर कार्यक्रमाचा वृत्तांत.
बनलंय कसं बनलंय सांगतो ना. आपल्या शरीरातली हाडं, त्वचा, मांस हे पृथ्वी तत्व आहे. आपल्या शरीरामध्ये पाणी आहे.
आजही मी जेव्हा पुण्यावरून येतो आणि गेटमध्ये येतो त्यावेळेस त्यांची आठवण प्रचंड येते. आज आज हा कार्यक्रम त्यांचा प्रेरणा घेऊन आम्ही आज दोन जणांना पुरस्कार द्यायचे ठरवलं. मी आदरणीय नामदार साहेबांना भेटलो, त्यांनी लगेच म्हटले की चांगली कल्पना आहे आणि पुढे जा. त्या पद्धतीने आम्ही हा कार्यक्रम घेतला. आज बऱ्याचशा आठवणी आहेत बाप्पांच्या बाबतीमध्ये, पण आज मी जास्त काही बोलत नाही. मी तुमच्या सर्वांचं त्या ठिकाणी स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रमाला मॅडमना तुम्ही सुरुवात करा. माननीय.
संतांनी आपल्याला शिकवले. काय आहे परत ते? कुणाचा द्वेष करू नका, कुणाचा मत्सर करू नका, कुणाशी स्पर्धा करू नका. माझ्याशी कोण कसं वागतं यापेक्षा मी कोणाशी कसं वागलं पाहिजे याचा संकल्प करा. पण तुम्ही स्वतंत्र भारतात जन्माला आला, तुमची क्रिया क्रिया असू द्या, प्रतिक्रिया नाही.
वाट्याला आलेलं काम करत राहा. हाताला काम, मुखाला नाम. कल्याणाचा दुसरा मार्गच नाही. मी कल्याणच्याच मार्गाने आलेला महाराज आहे, दुसरा मार्ग नाही. कोणताही श्वास शेवटचा असू शकतो, कोणताही शब्द शेवटचा असू शकतो, कोणतंही काम शेवटचं असू शकतं. म्हणून खूप चांगल्या रीतीने करा. या जगातलं आपलं राहणं अस्थिर आहे, काही भरवसा नाही. तेव्हा असलेल्या अस्तित्वाने आपण आहोत तोपर्यंत सर्वांना आनंद कसा देता येईल या प्रकारची जीवन मार्गिका ही जगातली आदर्श जीवन मार्गिका आहे. आणि त्या मार्गाचे पथिक असलेले खामकर सर त्यांच्या प्रेमापोटी जमा झालेला सगळा स्नेहाचा गोतावळा तुमच्या सर्वांच्या हृदयातल्या पांडुरंगाला प्रणाम करतो. आमच्या राऊत साहेबांचा फार आग्रह, या व्यस्ततेतून काढलेली ही वेळ परमश्रद्धेय रामगिरीजी महाराज या ठिकाणी आपलेही दर्शन झालं. कीर्तन सभेचा हा मोठा गौरव आहे. समोर उपस्थित असलेली सर्व आपल्या कर्मपुष्पानी विश्वात्मक देवाची सेवा पूजा करणारी आपल्या सर्वांच्याही हृदयातल्या पांडुरंगाला प्रणाम करतो आणि या खामकर परिवाराला अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझी या सकळा हरीच्या दासा या भावनेने शब्दांना थांबवतो. विठ्ठल.
सन्माननीय पवार साहेब यांचा या ठिकाणी आगमन झालं. त्यांना.
म्हटलं की आम्हाला सगळा आमचा लहानपणचा इतिहास आम्हाला आठवतो. आमच्या सगळ्या वाडग्यातल्या माझ्या सगळ्या बहिणी, थोरातांच्या वाडग्यातल्या सगळ्या बहिणी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आमचे भागवत काका, गणपत बाबा आणि ह्या वाडग्यांमध्ये पहिले जुने वाडगे होते मातीचे. आणि सर जेव्हा बदलून आले मराठा विद्या प्रसारक या संस्थेमध्ये सर जोरव्याच्या संस्थेमध्ये आले, त्यावेळेस माझ्या आजोबा त्या संस्थेचे अध्यक्ष, जोरव्याच्या त्या ठिकाणी अध्यक्ष होते संतोजी पाटील थोरात. माझे आजोबा सुद्धा इंग्रजी मॅट्रिक त्या काळामध्ये नाशिकला झालेले होते. आणि असे उच्च विचार असणारे आजोबा आणि खामकर सरांची इतकी मैत्री होती की बस. त्यानंतर माझे वडील भाऊसाहेब थोरात, त्यानंतर आमचे बंधू बाळासाहेब थोरात, सर्वांचीच खूप मैत्री या ठिकाणी होती. माझे चुलते पंडितराव थोरात, असं आमचं सर्वांचं एक खामकर परिवाराचं आणि आमचं एक खूप जवळचं नातं होतं. बाई लग्न होऊन आमच्या गावामध्ये आल्या खामकर बाई.
आणि या परिवाराची त्यांच्या संसाराला सुरुवात झाली. खरं तर आमच्या वाडग्यांमधली जी जुनी घरं होती त्यामध्ये बाई आणि सर राहायला आले, पण सर एक वेगळंच वेगळंच असं सरांचं काम होतं. आणि शेवटी नवरा ज्या पदावर असतो तो तापट असला की प्रत्येक बायकोला त्याला सांभाळावंच लागतं आयुष्यभर. असं आमच्या खामकरबाईंनी आयुष्यभर ह्या तापट माणसाला सांभाळलं. आता तुम्ही बघितले निजानंद कसा आहे, शतानंद कसा आहे आणि यांची मुलं आणि मुली कसे आहेत, मुली कशा आहेत, तर हे सगळे खूप तापट आहेत, खूप तापट. यांना कुणालाच कामाचा दम पडत नाही. असे आमच्या बाईंनी खूप सर्वांना सांभाळलं. खूप नातं होतं, त्यांनी जुळलं जोडलं, मुलांवर उत्तम संस्कार सरांनी बाईंनी केले. आणि म्हणून आज बाई या ठिकाणी सर जरी नाही आमचे तरी बाई या व्यासपीठावर उपस्थित आहे.
इथे कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो की अतिशय देखणा कार्यक्रम, अतिशय नियोजनबद्ध कार्यक्रम, सुंदर कार्यक्रम आणि सामाजिक आशय असलेला कार्यक्रम आपण ते आयोजित केला. आपण आमचे मित्र मुकुंद डांगे सरांचा इथे सन्मान केला. आणि मला असं वाटतं की खूप महत्त्वाची गोष्ट आहे की अनेक व्यक्तिमत्व आपल्या आजूबाजूला असतात, ते समाजासाठी कार्य करत असतात, त्यांना या निमित्ताने सन्मानित करणं, त्यांच्याविषयीची एक सामाजिक कृतज्ञता व्यक्त करणे अत्यंत चांगलं आहे. तसेच माननीय पी वाय दिघे सर यांचं देखील खूप कौतुक आहे. थोरात साहेबांनी सांगितलं, सगळा दिघे परिवार, एम वाय दिघे असतील, शिवाजीराव दिघे असतील, अतिशय कर्तबगार असे घराणं आहे. आणि विशेषतः थोरात परिवाराशी त्यांचे खूप जवळीक आणि असं घट्ट असं नातं त्यांचं आहे. त्या दोन अत्यंत सपात्र म्हणून असे अशा पद्धतीने दोघांचा सन्मान आपण ते केला आहे. मी या निमित्ताने अधिक न बोलता आदरणीय खामकर सर यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो.
अंजली अर्पण करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंडळी उपस्थित आहे. या संतांचा वारसा या कुटुंबाच्या मागं राहो, हीच येळेश्वर संस्थांची आदरणीय खामकर सरांना भावपूर्वक श्रद्धांजली. रामकृष्ण.
आत्ताच थोरात साहेबांनी सांगितल्या पद्धतीने खामकर सरांचं व्यक्तिमत्व हे अतिशय बहुआयामी असं व्यक्तिमत्व होतं. कला, क्रीडा, सामाजिक, शैक्षणिक सगळ्या क्षेत्रामध्ये ते अत्यंत कार्यरत होते. जोरव्यामध्ये आल्यापासून त्यांचा जोरवेकरांशी आणि संगमनेर तालुक्याशी, थोरात परिवाराशी त्यांचा ऋणानुबंध तयार झाला. तो तयार होत असतानाच जिल्हा मराठा संस्थेमध्ये त्यांनी नोकरी आयुष्यभर केलेली असल्यामुळे त्यांचा नगर जिल्ह्यातीलही अनेक तालुक्यांमध्ये संपर्क अतिशय चांगल्या पद्धतीचा होता. विशेष करून पाथर्डी तालुक्यातून ते येत असल्यामुळे पाथर्डी तालुक्याची नाळ त्यांनी कधीही तुटू दिली नाही.
आप्पासाहेब राजळे असतील, स्वर्गीय राजूभाऊ राजळे असतील, मोनिका वहिनी राजळे असतील, यांच्याही परिवारामध्ये जिथे जिथे जेव्हा जेव्हा गरज लागेल तेव्हा तेव्हा खामकर सर हे संगमनेरवरून जोडव्यावरून निघायचे आणि त्या ठिकाणी जाऊन ते त्याच्यामध्ये त्यांच्या कामामध्ये हातभार लावायचे. असं हे बहुआयामी व्यक्तिमत्व आपल्यातून निघून गेलं. त्यांचे सर्वच मुलं हे अत्यंत कर्तृत्ववान आहेत. डॉक्टर निजानंद आहेत, शतानंद आहेत, दोन्ही मुली आहेत, ते सगळेच जण जावई आहेत, नातू आहेत, नाती आहेत, हे सगळेजण अत्यंत आपापल्या क्षेत्रामध्ये कर्तृत्वाने काम करताना आज दिसत आहेत. मला.
निजानंद यांचं, शतानंद आणि सर्व कुटुंब आमच्या सोबत जयश्रीताई दुबे असतील, राजश्रीताई नलवडे, विवेक रामभाऊ खामकर आणि ह्या सगळ्या कुटुंबांना एक सुंदर कार्यक्रम करून खूप आठवणीला उजाळा या निमित्तानं दिला. तुमचे खरं मी आभार मानले पाहिजे की या सगळ्या समाजाच्या वतीनं इतका सुंदर कार्यक्रम आणि सुंदर आठवणीचा कार्यक्रम आपण केला, याबद्दल आभार या निमित्तानं मी मानतो. आणि हा आदर्श घेऊन पुढच्या कालखंडामध्ये नवे व्यक्तिमत्व तयार व्हावे, त्यांनी महाराष्ट्राला, वारकरी समुदायाला आणि संपूर्णपणे भारताला पुढे न्यावं, देशाला पुढे न्यावं, एवढीच अपेक्षा या निमित्तानं करतो आणि खामकर सरांच्या अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो. मला जाण्याची.
के के खामकर सर मी त्यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त मी सर्वप्रथम त्यांना अभिवादन करतो. आजही त्यांचा करारी चेहरा आणि जी कामाची शैली होती ती स्मरते. त्यांच्याविषयी थोडंसं जेव्हा पुस्तक चाळलं आणि ऐकताना आणि वाचताना पूज्य भाऊ ओंकारनाथजी मालपाणी यांचं विशेष स्मरण झालं, कारण अनेक गोष्टीत दोघांमध्ये मला साम्य दिसलं. अगदी दोघांची जन्मभूमी पाथर्डी, भाऊंचाही जन्म तिथे झाला आणि सरांचाही तिथेच झाला. दोघांची कर्मभूमी संगमनेर, दोघांना शिक्षणाची विशेष आवड. म्हणजे भाऊंना एम बी बी एस नंतर एम बी बी एस अर्ध्यात सोडून यावं लागलं विजय मेडिकलमधून. कौटुंबिक जबाबदारी होती, सरांवर एक कौटुंबिक जबाबदारी मोठी होती. भाऊंनी आल्यावर मात्र शिक्षणाच्या क्षेत्रात पूर्ण, म्हणजे संगमनेर कॉलेज असो, शारदा विद्यापीठ, शारदा विद्या मंदिर असो, आणि सगळ्यात या सेवेत त्यांनी खूप काम केलं आणि सरांनीही शिक्षणासाठी आपलं जीवन वाहून दिलं. दोघंही संस्कृत प्रेमी, दोघांना वाचनाची खूप आवड, दोघं कुटुंबाचे कर्ते आणि सगळ्यात महत्त्वाचं विपरीत परिस्थितीत दोघांनी आपली सगळी वाटचाल केली. आणि जो विपरीत परिस्थितीत वाटचाल करतो, hard time create strong people असं एक ब्रीदवाक्य आहे.
की जेवढा कठीण परिस्थिती तेवढा तेवढी व्यक्ती स्ट्रॉंग होते, टाकीचे घाव सोसत ते देवत्व त्यांना येतं. असे सर, त्यांचं इनिशियल जरी पाहिलं जे के, जे के म्हटलं की आपल्याला काय आठवतं? जे के सिमेंट आठवतं. आणि एक प्रकारे तसा स्ट्रॉंगनेस जे के सिमेंटचा पण सोच को बुलंद असं, सोच की बुलंद असं त्यांचा स्लोगन आहे. तशी बुलंद सोच आपल्या जे के सरांची होती. आणि ते कायम पद हे मानासाठी नाही तर ते कामासाठी आहे असं जे त्यांचं होतं. आणि संस्थेच्या पेक्षा विश्वस्ताच्या भूमिकेतून काम करत राहायचं. त्यांचा सगळा पत्रव्यवहारही अत्यंत सुबक अक्षरातील आहे. भाऊंचाही पत्रव्यवहार आम्ही पत्रसंस्कार म्हणून प्रकाशित केला आहे. प्रयोगशीलता असेल, नियोजन कौशल्य असेल, धार्मिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक सर्व स्तरावर स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेबांचे दोन्ही जवळचे स्नेही होते, त्यांचा विशेष स्नेह होता. अशा या सगळ्या बॅकग्राऊंडवर भाऊंची आठवण या कार्यक्रमाच्या निमित्ताने झाली. आणि अशा ऋषितुल्य आणि पितृतुल्य जे के सरांना या प्रथम स्मृती दिनानिमित्त.
ते आणि खामकरताई एकरूप झालेलं व्यक्तिमत्व, स्वतः अत्यंत वारकरी, पूर्णपणे शंभर टक्के वारकरी म्हणायचं ठरलं तर ते शंभर टक्के वारकरी होते. वारकरी सगळ्या संतांचे विचार त्यांच्याजवळ होते, अभंग पाठ होते आणि अभंग म्हणण्याची कला सुद्धा त्यांच्याजवळ इतकं सुंदर होते की त्यांनी म्हणत राहावं, आपण ऐकत राहावं, इतकं सुंदर पद्धतीनं ते अभंग गात असायचे. अनेक कार्यक्रम आम्ही कुटुंबामध्ये केले. एक फोटो मला आठवला त्यावेळी पाहिल्यानंतर की तो आता हा जो फोटो आहे हा फोटोच घरातला आमच्या, त्या स्वतः खामकर सर गात आहेत आणि दादा मागे बसले. माझा फोटो या बाजूला आहे, तो राहिला याच्यात पुढच्या दाखवतो. खरं सांगतोय, किती आठवणी, किती अमोल ठेवा हा त्यांच्या निमित्तानं आम्हाला मिळाला. ते इतके खरे पाथर्डीच्या येळी गावचे, पण संगमनेरकर होऊन गेले, जोर्वेकर होऊन गेले. एक अत्यंत सुंदर शिक्षक म्हणून काम त्यांनी केलं. एवढंच नाही, तुम्हाला एकच आठवण त्यांची सांगेल की त्यांनी एक दिवस माझ्याकडे सकाळी आले, मी आमदार नव्हतो त्यावेळेस, एकोणीशे त्र्याऐंशी सालची गोष्ट आहे. आणि म्हटलंय की आम्ही एकत्र बरंच काम करत असतो जोर्व्यात. आम्ही अंगणवाडी चालू केली होती एक गरिबांच्या मुलांकरता, पोत्याने शिवलेलं तसं हे तयार केलं होतं आणि त्याच्यामध्ये अंगणवाडी भरली होतो आम्ही. अनेक गोष्टी एकत्र पद्धतीने करत असतो. ते माझ्या गाडीमध्ये मला एक काम करावं लागेल. म्हणलं काय करायचं?
हे म्हटले की साहेबांचा, ते साहेब आणि बाई असं म्हणत असायचे, म्हणजे दादांना साहेब म्हणायचे आणि माझ्या आईला बाई म्हणायचे. साहेब आणि बाईंचं आता साहेबांचं एकसष्टावं वर्ष सुरू झालंय, त्यांची एकसष्टी साजरी केली पाहिजे आपण. आणि कशी केली पाहिजे? काय नाही, सगळ्यात सुंदर कार्यक्रम झाला पाहिजे. एवढं सुंदर आयुष्य आहे, स्वातंत्र्य सैनिक आहे, साखर कारखाना त्यांनी उभे केले, दूध संघ उभा केला, हे सगळ्या संस्था संस्था आपल्या जिल्ह्यामध्ये सुंदर संस्था आपल्या आहे, ती एकसष्टी झालीच पाहिजे हा आग्रह त्यांनी धरला. त्यांना मी घेतलं. खरं सांगतो, मोटरसायकलवर होता मी कारखान्यामध्ये आणि त्यापासून त्या एकसष्टीच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली चर्चा करायला. तो एकसष्टी कार्यक्रम संगमनेर तालुक्याच्या इतिहासातला, आमच्या कुटुंबाच्या इतिहासातला सगळ्यात सुंदर कार्यक्रम होता, कारण यशवंतराव चव्हाण साहेबांच्या हातानं तीर्थरूप दादांचा सत्कार झाला होता. त्यांच्या प्रथम स्मृतिदिन आज संपन्न होतो आहे. यासाठी आपल्यामध्ये उपस्थित असलेले माननीय रामगिरीजी महाराज, डॉक्टर सुधीरजी तांबे, दुर्गाबाई, येथे उपस्थित असलेले माननीय राजेश भाऊ कालपाणी, आमदार सत्यजित तांबे, उपस्थित सर्व मान्यवर आणि सर्व बंधू भगिनी, स्वर्गीय जकी खामकर सरांच्या आजचा हा पहिला स्मृतिदिन आहे आणि खरं निजानंद आणि त्यांच्या सर्व कुटुंबाचं अभिनंदन केलं पाहिजे की एवढं सुंदर आयोजन केलेलं. जीवनामध्ये पुढची पिढी समर्थ निघाली तरच सुंदर स्मृतिदिन साजरा होतोय, लक्षात ठेवा. दोन्ही भाऊ हे कर्तबगार निघाले, दोन्ही मुलं, त्यामुळे सर्वांनी एकत्र केलं आणि सरांचा स्मृतिदिन साजरा केला. तर मला पुढं अमृतवाहिनी बँकेची जनरल मिटिंग आहे, दोन हजार लोक तिथे बसलेले आहेत, वाट पाहत आहेत, एक तास लेट झालेलो आहे, म्हणून मी प्रथम बोलून आपल्या पुढे बोलून जाणार. खामकर सर हे जोरव्याला मुख्याध्यापक आले म्हणून आले आणि आमच्या सगळ्या समाज जीवनाचे ते भाग झाले, जोरव्याच्या आणि आमच्या सगळ्यांच्या कुटुंबाचे भाग झाले असं म्हणलं तरी वावगं ठरणार.
आजच्या निमित्तानं जे फोटो दाखवले जातात स्क्रीनवर जुन्या आठवणीचे, ते फोटो पाहिल्यानंतर सुद्धा मला एक चित्र आमचं जुनं सगळं आठवत होतं आणि त्यामध्ये प्रामुख्याने दिसतात तीर्थरूप दादा म्हणजे भाऊसाहेब दिसतात. खामकर सर जोरव्याचे त्यावेळेस एकरूप झाले, जोरव्याशी समाज जीवनाशी एकरूप झाले. शिक्षणातला एक आदर्श शिक्षक ते होते, आदर्श मुख्याध्यापक होते.
श्री अमितजी पंडित, श्री अमितजी पंडित करूया.
आणि येळीगाव म्हटलं तर वरपे साहेब, हे येळीगाव म्हणजे यांची जवळपास ऐंशी टक्के लोक जिथं आम्ही राहतो भवानीनगरला,
खामकर सर यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्ताने ज्यांचं कीर्तन झाले ते हरिभक्त पारायण जगन्नाथ महाराज पाटील, रामगिरी बाबा समोरवर्ती आहेत. त्याचबरोबर माजी महसूल मंत्री सन्माननीय बाळासाहेब थोरात यांच्या शुभ हस्ते आम्हाला सन्मानित केलं गेलं. डॉक्टर सुधीरजी तांबे, माननीय राजेशजी मालपाणी, सत्यजित दादा तांबे, माननीय दुर्गाताई तांबे, माननीय इंद्रजित भाऊ थोरात आणि व्यासपीठावर असणारे सर्वच मान्यवर, विशेषतः मातोश्री जगन्नाथ आणि शतानंद आणि निजानंद यांच्या मातोश्री, आता सविस्तर अशा प्रकारचे खामकर सरांच्या जीवनाच्या विषयीची माहिती आपल्याला मान्यवरांच्या मार्फत मिळाली आहेच. माझा आणि त्यांचा संबंधही त्यांच्या सेवानिवृत्तीपूर्वी आला. पिंपरणे आणि जोरवे मध्ये फक्त प्रवरा नदी, त्यामुळे जोरव्याच्या संस्कृतीशी, तिथल्या शैक्षणिक सामाजिक जडणघडणीशी एकरूप झालेले खामकर सर पिंपरण्याच्या शाळेवर जेव्हा आले आणि त्यांच्याशी चर्चा झाली, अनेक गोष्टींमध्ये त्यांनी मला मार्गदर्शन केलं. विशेषतः आजच्या कार्यक्रमासाठी ज्या पिंपरणे गावामधून मी सेवानिवृत्त झालोय त्या परमपूज्य गगनगिरी महाराज शैक्षणिक संकुलाचे संस्थेचे अध्यक्ष माननीय बापूसाहेब देशमुख, उपाध्यक्ष डी एम देशमुख, सचिव कैलाशेठ काळे आणि संचालक मंडळ आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने आज इथे उपस्थित आहेत.
हा रोजच नगरला असतो. बऱ्यापैकी बहुतांश लोक नगरला असतात. तुमचे संगमनेरचे लोक जसे बऱ्यापैकी आता इकडं नाशिकला संबंध असतो का पुण्याला संबंध असतो, त्यामुळे संगमनेरकरांचा इकडं आमच्याकडे फार संपर्क येत नाही. पण तशा पद्धतीने ही पाथर्डीची लोक ही सातत्याने नगर शहराशी ही जोडले गेलेली लोक असतात. आज कुठेतरी जसं पाथर्डीवरनं संगमनेरला आले आणि संगमनेरवरून या परिवारातले खामकर परिवारातील सदस्य डॉक्टर निजानंदजी हे पुण्यापर्यंत जाऊन पोहोचले. ज्या वेळेला माणूस हा जीवनामध्ये हा पुढे पुढे जात असतो आणि पुढे जात असताना त्याची वाटचाल कशी हा देखील एक महत्वाचा भाग असतो. आणि म्हणून तसा स्वर्गवासीय खामकर सरांचा देखील हा प्रवास हा पाथर्डी तालुक्यातून सुरू झाला आणि संगमनेरपर्यंत येऊन थांबला. या परिवाराचा आधारस्तंभ स्वर्गवासीय जी क खामकर सर यांचा प्रथम स्मृतिदिनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित दर्शवून सरांबद्दल त्यांनी भावना व्यक्त केल्या आणि त्याचबरोबर त्यांचे दोन्ही सुपुत्र, कर्तृत्ववान सुपुत्र शतानंदजी व त्याचप्रमाणे डॉक्टर निजानंदजी यांच्याबद्दल व त्यांच्या परिवाराबद्दल देखील त्यांनी भावना व्यक्त करून या ठिकाणाहून गेलेल्या आहेत. निश्चितच आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं कार्यक्रमाला मंचावरती उपस्थित असणारे ज्या गावावरनं, मूळ गावावरनं खामकर परिवार आपल्या संगमनेर परिसरामध्ये हा रवासा करता आला असेल त्या गावचे हरिभक्तपरायण रामगिरी महाराज, त्याचप्रमाणे वरपे साहेब, सन्मान्य गुंजाळ साहेब, संतोषजी काकडे, त्याचप्रमाणे कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उत्तर जिल्हाध्यक्ष सन्मान्य कपिलदादाजी पवार, त्याचप्रमाणे पुरस्कार विजेते doctor Dange sir, Shri Dighe sir, आमच्या समेत कार्यक्रमाला उपस्थित झालेले सन्मान्य अभिजितजी कोशी साहेब, सुरेश भाऊ बनसोडे व या परिवाराचे अत्यंत जवळचे स्नेही असणारा पुण्यामधील सन्मान्य टिंगरे परिवार, या टिंगरे परिवारातील सदस्य सन्मान्य उपस्थित असणारे सुहासदादा टिंगरे, मंचावरती उपस्थित असणारे सर्वच अतिथीगण, आपलं सकाळपासून आज या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं महाराजांचे प्रवचन झालं आणि प्रवचनानंतर आज त्यांच्या कुटुंबाच्या वतीनं खामकर सरांवरती या पुस्तकाचं अनावरणाचा देखील कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. अनेक लोकांनी त्यांच्याबद्दल भावना व्यक्त केल्या, मनोगत व्यक्त केल्या आणि परिवाराच्या विषयी देखील आपल्याला एक माहिती या निमित्तानं सांगितलेली आहे. तसं तर इथं असणारे अनेक लोक ते दोन्ही भावांशी अगदी जवळचे संबंध अनेक लोकांचे असतात, नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल, विविध क्षेत्रातील लोक असतील. पण आज आपण पाहतो की महाराज हे कुटुंब आपल्या नगरजवळ असणाऱ्या पाथर्डी तालुक्यामधलं हे कुटुंब आहे. आणि ज्यावेळेला स्वर्गवासी सरांची बदली इकडे झाली संगमनेरला, आणि संगमनेरला बरीच वर्ष सेवा केल्यानंतर याच ठिकाणी ते विसावले गेले, त्यांना इथं मन रमलं गेलं आणि त्याच्या माध्यमातून हा परिवार संगमनेरची ओळख असणारा परिवार निर्माण झाला. पण त्यांचा मूळ